एक चतुर birbal असतो, तो बादशाच्या दरबारात नोकरी असतो. तो रोज दरबारात खूप खूप विनोद करायचा, खुशमस्कऱ्या करायचा. त्याचं नावच पडलं होतं खुशमस्कऱ्या चतुर birbal म्हणून. दरबारात विनोद करून लोकांना खूप हसवायचा. मग बादशाचा तो जिवलग सेवक झाला. एक क्षणभर नसला त्याच्या पुढे birbal badshah पुढे तर बादशाला अजिबात करमायचं नाही. लगेच तो निरोप पाठवायचा, birbal पटकन ये, काही अडचण आली, दुसरं काय असलं, बादशाचं काम birbal शिवाय व्हायचंच नाही. शेजारच्या राजाने जर स्वारी केली, काही असो, बादशाला birbal लागायचाच. birbal अतिशय हुशार, चतुर. एका क्षणात तो कुठल्याही गोष्टीचं कोडं सोडवून बादशाला द्यायचा. असा तो birbal होता. तर एकदा काय झालं, badshah आपल्या राणीसोबत म्हणजे बेगम साहेबाबरोबर महालाच्या वर गच्चीवर आंबे खायत बसली. आंब्याची सुगी होती, भरपूर आंबे होते. 2 पेट्या आंबे बादशाने गच्चीवर नेऊन ठेवायला सेवकांना सांगितले आणि बेगम साहेबा आणि badshah आंबे खात बसली. तर बादशासनी लहर आली, बेगम साहेबांची काहीतरी चेष्टा करावी म्हणून badshah काय म्हणाले, बेगम साहेबा आज आपल्या दोघातला आंबे जास्त कोण खाते बघूया आपण. बेगम साहेबा काय म्हणते, तुम्ही जास्त आंबे खाणार, मी काय खाणार नाही. स्त्री आणि पुरुषातला भेद तुम्हाला माहीत नाही का? स्त्री जास्त काही खाऊ शकत नाही. badshah लागला हसायला. तो म्हणला, आ बेगम साहेबा बघा तरी, जो कोण जास्त आंबे खाईल त्याला बक्षीस. नको नको म्हणते, त्यापेक्षा जो कोण थोडे आंबे खाईल त्याला बक्षीस ठेवा, तर मी काय जास्त आंबे खाणार नाही, बघू म्हणते. मग असं करता करता बेगम साहेबा आंबे खायला लागल्या. तर badshah काय करायचा, आंबा खायचा आणि बेगम साहेबांच्या पुढे सालन कुई टाकायचा. आंबे खायचा, सालन कुई बेगम साहेबा पुढे टाकायचा. असं करत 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 का नाही बेगम म्हणजे बेगम साहेबा पुढे म्हणजे राणी पुढे आंब्याचा, कोयांचा आणि सालींचा ढीग लागला.
badshah लागला हसायला. तेवढ्या birbal तिथे आला. birbal काय म्हणाला, आज आंबे खाण्याची लहर आल्या वाटतं badshah आणि बेगम साहेबांना. मग badshah म्हणला, ये ये चतुर birbal, ये, तुझीच वाट पाहत होतो आम्ही, ये, बरं झालं आलास ते. मग birbal badshah आणि बेगम साहेबापुढे बसतो. badshah काय म्हणतो, birbal तूच सांग, कुणी जास्त आंबे खाल्ले? तर birbal म्हणतो, महाराज तुम्ही खाल्ले. अरे माझ्या पुढे तर आंबे दिसत नाही, तुला मी कशी जास्त खाईन? मग birbal म्हणतो, हो महाराज तुम्हीच आंबे खाल्ले, जास्त आंबे तुम्हीच खाल्ले, बेगम साहेबांनी तर नुसता आंब्याचा रस प्यायलाय, हे कसं काय शक्य आहे? मग birbal म्हणतो, बेगम साहेबांनी आंब्याचा रस प्यायलाय, पण महाराज तुम्ही आंबे पण खाल्ले, कोया पण खाल्ल्या आणि साली पण खाल्ल्या, त्यामुळे तुम्ही जास्त खाल्ले. बेगम साहेबांनी बघा सालींचा ढीग त्यांच्या पुढं पडला, त्यांनी नुसता रस पिलाय, सालीन कोया टाकल्यात. मग badshahच्या डोक्यात प्रकाश पडतो. वा वा birbal म्हणले, हुशार आहेस हा तू. असा birbal चतुर होता. असं तुम्ही पण चतुर व्हायला पाहिजे, बुद्धी चातुर्य पाहिजे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.